नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय पनीरची भाजी. तर झटपट अशी होणारी आणि टेस्ट लागणारी. चला तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर पनीरच्या भाजीची सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर इथं दोन ते तीन मी कांदे चिरून घेतले. इथं क लसूण, अद्रकचा एक छोटा तुकडा, दोन हिरवी मिरची, काजू बदाम, टोमॅटो, कोथिंबीर, इथं पनीरचा मसाला, मीठ, हिंग, पनीर. तर पनीर स्वच्छ धुवून घेतले आपण इथं, तर बघू शकता. कचोरी मेथी घेतली, तर लाल तिखट, जेणेकरून आपण दोन प्रकारचं लाल तिखट, धना पावडर, हळद पावडर अशा प्रकारे घेणार आहे. आणि चला लगेचच आपण जो मसाला काढून घेतला तो आपल्याला वाटण करून घ्यायचा. तर मी अजिबात हे मसाला भाजून वगैरे काही घेतला नाही, हे असंच कांदे वगैरे सर्वच वाटण करून घेणार आहे मी. साध्या सोप्या आणि घाई गडबडीच्या प पद्धतीने मी आता लगेचच भाजी करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही हे जे जेणेकरून वाटायला साहित्य घेतलं ते तुम्ही थोडंसं उकळीच्या पाण्यामध्ये सुद्धा काढू शकता किंवा भाजून घेऊ शकता. आणि अशी बी खूप सुंदर भाजी होती. तर चला मस्तपैकी गरज लागेल असं पाणी घालायचं, नाही तर नाही घातलं तरी चालतंय. वाटण करून झालं, लगेचच आपण फोडणी करून घेणार आहे. तर इथं तेल घालून घ्यायचं, दोन ते अडीच पळ्या मी छोट्या तेल घालून घेतलं. तेल छानपैकी गरम झालं का जेणेकरून आपण जे मसाले घेतले होते ते मसाले मी ताट प्लेटमध्ये काढून घेतले, एक एक दीड दीड चमचा. तर तुमच्या तिखटानुसार किंवा तुम्ही कितपत भाजी बनवता त्या पद्धतीने मसाल्याचा वापर करा. मस्तपैकी मसाले आपले भाजल्या गेले का लगेचच आपण जेणेकरून वाटण करून घेतलं तो मसाला घालून घ्यायचा, जेणेकरून जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाही तर एकदम असा मसाला आपला परतायला गेलं का उडतो तडतड आणि सगळं शेगडी वगैरे सगळं खराब होतं. तर कमीत कमी पाणी घालून वाटण करायचा प्रयत्न करायचा. तर मस्तपैकी आपण इथं आता वाटण परतून घेतलं आणि इथं जेणेकरून आपण कच्चं वाटण करून घेतलं होतं त्याच्यामुळे जास्त वेळ लागतो परतायला. आणि छानपैकी परतून घ्यायचं. तर बघू शकता तरी आली एकदम आपल्या मसाल्याला. अशा पद्धतीने आपण शिजवून घ्यायचा किंवा परतून घ्यायचा, त्याच्यामुळे आपली भाजी खूप सुंदर होती. साईडला मी थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं. आपल्याला कितपत गिरवी हवी आहे त्या पद्धतीने आपण घट्ट पातळ करून घ्यायची. गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे आपल्या भाजीची चव जात नाही, छानपैकी चव येते. आणि बघू शकता मस्तपैकी परत पुन्हा मस्त मिक्स करून घ्यायचं. तर थोड्या वेळासाठी छान अशी उकळी करून घेतली आपण. तर बघू शकता कमी गॅसवर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
ते इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा छानपैकी आपण इथं कचोरी मेथीसुद्धा हातावर चुरून घालून घेणार आहे. तर बघू शकता ह्या टायमिंगला. आणि थोडेसे आपण आता जेणेकरून गरम तर पाणी टाकलं, जे मसाला छानपैकी परतून घेतला, जास्त वेळ काही लागत नाही. तर थोडीशी उकळी करून घेणार आहे आणि लगेचच उकळी आली की लगेचच आपण इथं पनीर कट करून घेतलं. तर पनीर घालून घेतलं. तर मी असंच पनीर घालीते, तुम्ही प तेलामध्ये फ्राय करूनसुद्धा आवडत असलं तर घालू शकता, मला तसं आवडत नाही, त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने पनीर घालीते आणि छानपैकी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. पनीर घातल्यामुळं जास्त वेळसुद्धा नाही शिजवून द्यायचं, नाही तर आपलं पनीर जास्त लब्बरसारखं होतं. इथं बटरसुद्धा घालून घ्यायचं. तर चला बटर वगैरे घालून घेतलं. थोड्या वेळ आपलं दोन मिनटं आपण थोडीशी उकळी करून घेणार आहे, जास्त वेळ शिजवायचं नाही, जेणेकरून आपण इथं पनीर घातल्यामुळं जास्त वेळ जर शिजवत बसला तर तुमचं पनीर मऊ राहणार नाही, लगेच असं लब्बरसारखं होतं. तर मस्त रेडी झाली भाजी. चला बाउलमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता तरी बाज मस्तपैकी आपली भाजी रेडी झाली आणि झटपट होती. तर तुम्ही कच्चा मसाला वाटूनसुद्धा भाजी केली तरी खूप टेस्टी लागते, किंवा तुमच्या आवडीनुसार किंवा वेळानुसार तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही थोडंसं उकळीच्या पाण्यामध्ये सुद्धा मसाला उकळी करून घेऊ शकतो आणि थंड करून वाटण करू शकता किंवा प तव्यावर भाजूनसुद्धा घेऊ शकता किंवा अशाही पद्धतीने केली तरी खूप सुंदर भाजी होते. तर बघू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आला आपल्या भाजीला. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. थोडंसं मी बटरवरून घालून घेतलं आणि छानपैकी आपली आता पनीरची भाजी साध्या सिंपल पद्धतीने रेडी झाली. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.